आज आपण करणार आहोत पालकाचं गरगटं. त्यासाठी लागणारं साहित्य आहे एक जोडी चिरलेला पालक, एक वाटी चण्याची डाळ आणि शेंगदाण्याचं कूट, जिरं, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, मिरची, कोथिंबीर, लसणाची पेस्ट. इथं मी पातेल्यात प पालक शिजवण्यासाठी पाणी घेतलेलं आहे, तर मी त्याच्यामध्ये तो पालक ॲड करते व ही भिजवलेली डाळ सुद्धा त्याच्यामध्ये टाकते. आता आपण गॅस चालू करूया व पालक व डाळ शिजवून घेऊया. ते चांगलं शिजल्यानंतर मग त्यांना फोडणी देऊया. दहा ते पंधरा मिनिटं पालक चांगल्या पद्धतीने शिजवून घेऊया. दहा ते पंधरा मिनिटं पालक चांगल्या पद्धतीने शिजवून घेऊया. पालक व डाळ पूर्णपणे शिजलेली आहे, तर आपण त्याला फोडणी देऊया. पालकाचं गरगटं घट्ट होण्यासाठी मी थो त्यातील थोडासा पालक मिक्सरमध्ये वाटून घेते व नंतर त्याला फोडणी देते. वाटलेला पालक या भाजीमध्ये मी आता ॲड करत आहे. तसेच शेंगदाण्याचं कूट ॲड करत आहे. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून तेही ॲड करत आहे. आता आपलं पालकाचं गरगटं घट्ट दिसत आहे, तर मी याला आता फोडणी देते. तेल टाकूया. पहिलं आपण तेल टाकूया. त्याच्यामध्ये लसूण, कोथिंबीर व हिरव्या मिरच्याची फोडणी दिलेली आहे. मी वाटलेलं आहे ते वाटण, त्याची फोडणी देते.
याच्यामध्ये मीठ ॲड करत आहे. दोनच मिनिटात आपलं पालका पालकाचं गरगटं तयार आहे. हे बघा, त्याला घट्ट दाट घटसर घट्टसरपणा आलेला आहे वाटल्यामुळे. आपलं पालकाचं गरगटं तयार आहे.